जवळा गटातून यापूर्वी दीपक आबांच्या गटातून जयमालाताई गायकवाड व स्वाती कांबळे यांना निवडून दिले आहे. आता दीपक आबा तिसऱ्यांदा जिल्हा परिषद गट ताब्यात घेऊन हॅट्रिक साधणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जवळा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण जागेसाठी आरक्षण जाहीर असल्यामुळे या गटातून दोन डॉक्टरांसह तरुण मातब्बरांनी दंड थोपटले आहेत. ऐखतपूर गट ओबीसी महिला आरक्षणामुळे माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल पवार आता जवळा गटातून इच्छुक आहेत, तर याच गटातून दीपक आबांचे चिरंजीव यशराजे साळुंखे पाटील हेही इच्छुक आहेत. या गटातून उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असून उमेदवार निवडत असताना मात्र नेते मंडळींची डोकेदुखी वाढणार असल्याचे दिसून येत आहे. मराठा समाजाचे प्राबल्य असणाऱ्या जवळा जिल्हा परिषद गटावर प्रामुख्याने माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे वर्चस्व राहिले आहे. गतवेळी याच जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस शेकाप आघाडीकडून स्वातीताई तुळशीराम कांबळे यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला होता. तर जवळा पंचायत समिती गणातून आघाडीच्या अपर्णा साळुंखे पाटील व वाटेगाव पंचायत समिती गणातून नारायण जगताप निवडून आले होते. दरम्यान यंदाच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी जवळा जिल्हा परिषद गट सर्वसाधारण पुरुष आरक्षण, जवळा पंचायत समिती गण सर्वसाधारण महिला व वाटेगाव समिती गण अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झाले आहे. त्यामुळे सर्वसाधारण पुरुष आरक्षणामुळे जवळा तरुणांची संख्या वाढली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल पवार यांनी जवळा गटातून निवडणूक लढविण्याच्या दृष्टीने तयार आहेत. दुसरीकडे शेकाप, शिवसेना, भाजप यांच्यासह दीपक आबांनी गट गणातील पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून उमेदवार कोण असावा या दृष्टीने सावध भूमिका घेत चाचपणी सुरू केली असल्याचे दिसून येत आहे. सर्वत्र या नावांची चर्चा माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल पवार, डॉक्टर पियुष साळुंखे पाटील, यशराजे साळुंखे पाटील, परेश खंडागळे, नंदकुमार शिंदे, जगदीश पाटील, विश्वजित घुले यांच्या नावाची चर्चा होत असताना दिसत आहे. जवळा जिल्हा परिषद गटात येणारी गावे: मेडशिंगी, जवळा आलेगाव, वाकी घेरडी, वाणी चिचाळे, वाडेगाव, बामणी, संगेवाडी, मेथवडे, देवळे, राजेवाडी, सावे. इच्छुकांची सावध भूमिका. शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी स्वबळाचा नारा दिल्यामुळे दोन्ही पक्षातील इच्छुकांनी सावध भूमिका घेतली आहे. माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी यापूर्वीच शिवसेना भाजप आरपीआय महायुती म्हणून लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. तर माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी युती आघाडीविषयी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केली नाही. तरीही जवळा गटातून दीपक आबा यांचे चिरंजीव यशराजे यांना उतरवणार की अन्य कोणाला संधी देणार हेही गुलदस्त्यात आहे.